Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Papa. Happy birthday to you. Hey guys, welcome to my new blog. Guys, आज आहे आपल्या पप्पांचा वाढदिवस, त्याच्यामुळं आज आपण म्हणजे गणपती मंदिर जे आहे, गणपती मंदिरामध्ये प्रसाद आणि बाकीचं जे काय असेल आज आपण देणार आहे गाईज. बट त्याच्या अगोदर आपल्याला सर्वात पहिले आपले काही कामं लागलेले सकाळी सकाळी नाही का, म्हणजे आता सर्वात पहिले आपल्याला जायचं आहे ट्रेजरी ऑफिसला, त्यानंतर तिथून आपल्याला जायचं आहे कॉलेज रोड, कॉलेज रोडवरून सातपूर, सातपूरवरून त्यानंतर मग आपल्याला अंबड नाही का, म्हणजे बरेचसे काही कामं आहे फायर एक्सटिंग्विशरचे, तर ते आपण कामं करणार आहे. आणि त्यानंतर आपला जो standard bhikari आहे गाईज, standard bhikari येणार आहे, standard bhikariला आज फोर्टीन प्रो मॅक्स घ्यायचा आहे. तर गाईज आपण त्याच्यासोबत पण आज जाणार आहे कॉलेज रोडला. आणि त्यानंतर मोबाईल घेतल्यानंतर मग सर्वात पहिले मग आपण जाऊ कॅम्पला, कॅम्पला जाऊन मस्त प्रसाद वगैरे हार फूल जे काय असेल ते घेऊन येऊ. आणि त्यानंतर मग संध्याकाळी आरतीला भेट देऊ नाही का. गाईज फायनली आता आपण आलेलो आहे ट्रेझर ऑफिसला. बघू शकते तुम्ही पार्किंग बिर्किंग फुल खतरनाक विषय इथं. गाईज आता लवकरात लवकर इथले फायर एक्सटिंग्विशर देऊन टाकू आणि निघू आपल्या दुसऱ्या प्रवासाला नाही का, नेक्स्ट लोकेशनला. आता आपलं ट्रेझर इन ऑफिसचं काम झालेलं आहे. सो आता आपण चाललेलो आहे डायरेक्टली सातपूरला नाही का. आणि त्याच्यात एवढं ट्रॅफिक आहे कोर्टापाशी, अरे अरे खतरनाक बघा, फुल ट्रॅफिक विषय झालेला आहे नाही का. आता काहीतरी करून लवकरात लवकर गाईज आपल्याला निघायचं इथून. आता सातपूरचं काम झालेलं आहे आपलं, म्हणजे आपल्याला नाशिक ऑक्सिजनला एक सिलेंडर घ्यायला यायचं होतं नाही का. तर गाईज फायनली आता तो फायर एक्सटिंग्विशर आपण घेतलेला आहे. तर आता निघालोय आपण अंबडच्या प्रवासाला. बघू शकते तुम्ही पपई नर्सरीपासून नाही का. तर गाईज चला आता लवकरात लवकर जाऊ, अंबडचं पण काम करू. त्यानंतर आपल्या standard bhikariला आज मोबाईल घ्यायचा आहे नाही का, फोर्टीन प्रो मॅक्स. बघू काय विषय काही नाही. मग जे काम होतं दिवसभरातलं ते काम झालेलं आहे आणि आपल्या standard bhikariचं काही फोन नाही आला आपल्याला अजून का मोबाईल घ्यायला वगैरे जायचंय म्हणून. तर गाईज आपण आता चाललोय आपल्या ऑफिसच्या प्रवासाला. ऑफिसला जाऊ, आपल्याला काही पाच सात फायर एक्सटिंग्विशर नाही का रिफिलिंग करायचे, तर ते रिफिलिंग करून घेऊ. आणि त्यानंतर जर standard bhikariचा जर फोन आला तर मग आपण जाऊ मस्त त्याला फोर्टीन प्रो मॅक्स घ्यायला नाही का डायरेक्टली. ओके, फायनली आपण आलेलो इथं आता मोबाईल घेण्यासाठी standard bhikariचा. आणि आपला हा भाऊ मस्त पैसे मोजतोय, हा पण भाऊ मस्त पैसे मोजतोय. आणि standard bhikari इकडे उभा आहे आपला. तर गाईज लवकरात लवकर आता आपला मोबाईल येईल, मग मोबाईल घेऊ.
ए अथर्व ये ना इकडे.
घे रे तू घे, बाईचा बर्थडे, बाईने मोबाईल घेतला आज काय विषय एकदम गंभीर हार्ड.
खोलने के बाद उस पे कुछ डेंट बिंट रहा तो मैंने
हा मेरी जान ले तू मोबाईल ले, खोल रे तू खोल.
हो गया ना, अभी क्या वीडियो निकाल.
आ, घे तू घे ना.
ये ब्लॉग बना पहले पकड़ता, ब्लॉग बना रहे पकड़ता क्या?
हे भाई
बोलू क्या?
आ, आ मेरी जान भाऊनी घेतलं घेतलं घेतलं. आता आता विषय एकदम गंभीर काय,
आता
कंधे से कंधे मिला के. हा
असा ठेव ना याचेच फोनला
ते सवय नाही ना त्याला, त्याच्यामुळे.
नीचे से तो ओपन करो भाई.
एबीपी सर्कल ना
हे चापटोय सा.
दोनों आलंच नाही घरून आवरण.
अहो काय हा मेरी
ए आपण कलर आकडा बा. ए आज कलर
चार्जर नाही.
ओपन कर ना.
भाऊनी आपला मोबाईल घेतलाय का? हा, नाद नाही करायचा ना, दणका विषय आता.
ब्लॅक ब्लॅक बोला मैंने, क्या बोला ब्लॅक?
सो गाईज फायनली आता standard bhikariने मोबाईल घेतलाय आपल्या आज. तर गाईज आता आपण निघालोय आपल्या घरच्या प्रवासाला नाही का डायरेक्टली. बघू शकताय तुम्ही हे बघा. गाईज आता लवकरात लवकर घरी जाऊ, आपल्याला प्रसाद आणि हार पण घेऊन जायचा अजून नाही का.
हार आणि प्रसाद वगैरे घेऊन टाकलेला आहे, बघू शकते तुम्ही. गाईज, आता लवकरात लवकर जाऊ, ऑल- कारण आपल्याला ऑलरेडी खूप टाइम झालेला आहे नाही का आरतीला वगैरे जाण्यासाठी पण. आता लवकरात लवकर पोहोचू तिथं आणि त्यांच्याकडे देऊन टाकू, म्हणजे ते हार वगैरे घालून देतील, प्रसाद वगैरे पण तिथं घेऊन देतील नाही का. चला गाईज, मग लवकरात लवकर आता. तो आत्ताशी घरी आलेला आहे आणि प्रसाद वगैरे आपण मंदिरात देऊन टाकलेला आहे. तुमच्या भावाला काही जमलं नाही आरतीला जाण्यासाठी, कारण अवतार असा होता, आंघोळ केल्याशिवाय जाऊ शकत नाही नाही का देवाच्या मंदिरात. तर गाईज बघू आता जाऊ थोड्या वेळाने, दर्शन बिर्शन घेऊ गणपतीचं आणि त्यानंतर मग काय प्रसाद वगैरे घेऊन येऊ थोडाफार घरी पण नाही का. पप्पांना केक वगैरे घेतलेला आहे बघा, बघू शकते तुम्ही. गाईज आता घरी जाऊ आणि मस्त पप्पांचा केक कापू नाही का आपण. काय वाटतं भावना, बरोबर आहे का नाही? आणि आपण हाय आत्ता उभे गण अं, जिथं गणपती बसलेले नाही कॅम्पमध्ये, जागृत मित्र मंडळ आहे बघा. तर चला गाईज आता जाऊ लवकरात लवकर आपल्या आपल्या घरी. जी हरी. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
Birthday तुम्ही नका काढा. Day to happy birthday dear Arun Gawali, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday dear काका, happy birthday to you.
वर पा, वर पा थोडा.
हसू नका, केक खाऊ घाला आता.
हा.
लोळे जोर जोरात बोला ना.
हळू बोल, बुडल ना तुम्हाला पोरगं.
कापा.
कापलं.
कापला का? आता बायकोला खाऊ घाला.
ए बायकोनी त्यांना खाऊ घाला.
हा बायको तू खाऊ घाल.
ते ते ती दे पहिला. तू नको देऊ, थांब.
थांबा ना, ती घेईल ना, घे.
ती ती घे.
हा हा जाऊ दे, काय होत.
ते बिस्किट घ्या, ते बिस्किट घ्या, ते बिस्किट.
हा, हाताने घे ना, हाताने, हाताने.
हा बिस्किट घे, ही बिस्किट घे, बिस्किट.
हाताने घे बिस्किट.
याव असं नाही, एवढा कशाला, बिस्किट घे फक्त.
छोटं घे ना.
ते लय मोठं होईल, त्यांच्या तोंडात जाणार नाही तेवढं.
दोन्ही आता खाऊ घालते पाहिजे
हा
हा, थांब थांब.
त्या बाय.
असं इकडं पा, इकडं पा, इकडं पा.
आ
त्या हात लाव ना.
काय आता मुंग्या
हा, चलो चलो.
हा असं काही जा रे.
पहले तुम लोग तो खिला लेना.
हा अरे ऐसा कुछ नहीं.
नहीं नहीं भाई, मेरा भाई ये बाबा दर चल मारायचं.
तुमच्यात काय ते एवढा चांगला फोन मध्ये फोटो काढतोय.
हा मग
तुमचा आयफोन आहे.
काय फोन आहे?
हा अरे मी फोटो नाही काढत आहे बरं का प्रियंका, तू फोटो काढ.
हम्म.
हम्म झाला, जा रे.
हो,
तुझा आहे ना मी.
अरे मी
जाय तुझा म्हणजे मी काढतो इकडे जाय.
घे.
तुम्ही फक्त पहा बरं का.
अरे भारी येतो ना चमे, काय म्हणते?
ते दे ग चिमणे.
हा.
आमचा बस आला.
हा.
जा.
ओ झाला गवळी, काय लागायला लय निवांत बसले.
एवढा खाऊ मध्ये पोरगं झोप आहे ना माझं.
ते झोपेल न उठरे, दिवसभर लय रडत होत ती.
थांब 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 थांब.
तिकडं बघा त्यांच्या का.
तिकडं बाय जरा.
ते का गुलाब असे ठेवले तर गणपतीला झाकून दिले तुम्ही.
नाही नाही नाही, काय नाही, चांगलं दिसत.
हाँ मनीष ले.
उषा उचल ते.
हा.
अरे तू ले ना, ले ले ले.
ले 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 ले.
मेरे के मेरे घर पे रहेंगे, रात भर खिलाऊंगा मैं.
तू ले, उसके बाद में वो तू फोन ले, वो चैन बोल.
इकडं.
रात भर केक खिलाऊंगा मैं, मत टेंशन ले.
हा.
हम्म.
ते तिचा फोन नाही आला का?
हा, सकाळी.
हा.
कोणी करो ना करो, त्याच्या तिला फोन करून मोकळं आता.
फायनली आत्ताशी आपण घरी आलेलो आहे आणि पप्पांचा केक वगैरे पण आपण काप कापलेलंच आहे. म्हणजे भावांनो, हे बघा, बघू शकते तुम्ही, दोन दोन केक आले होते आपल्याला नाही का. हा आपण आणला होता आणि हा पप्पानीच आणला होता आणि ही आपली हक्की हातपाय मारतीये. तर गाईज, आता आपण मस्त जेवायला वगैरे बसू. आपल्या घरी एवढं तर काही नाही, मम्मीनी मस्त उसळ वगैरे बनवली आणि पाव वगैरे. तर गाईज, मस्त जेवण वगैरे करू आता आणि मस्त झोपून घेऊ नाही का. तर चला भावांनो, मग भेटू आता आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन तुमच्यासाठी. गाईज, सपोर्ट करा मराठी माणसाला आपल्या, फॉलो करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा भावांनो. चलो गाईज, मिलते आता.